कथेचं नाव आहे शापित सौंदर्य. लेखिका आहेत आरती पाटील. मिनल एक सरळ हसतमुख पण सुंदर या शब्दालाही लाजवेल इतकी सौंदर्यवती, जणू एखादी सुंदर परीच. निळे गहरे डोळे, गोरा रंग, मखमली काया, सुडौल बांधा, डाळिंबी ओठ पाहताच कोणीही सहज मोहित होईल अशी. तिच्यामागे बरेच जण होते, पण तिला मनात बसणारा मिळाला नाही, म्हणून कदाचित अजून कोणाच्या प्रेमात ती पडली नव्हती. घरची परिस्थिती उत्तम. वडील एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चीफ इंजिनियर आणि आई बँकिंग सेक्टरमध्ये उच्च पदावर. आणि अशा आईवडिलांची मिनल एकुलती एक लेक. या व्यतिरिक्त खूप फ्रेंड्स पण. नेहमी जवळ असणारी स्वरा जिवलग मैत्रीण. बारावीनंतर सर्वजण इंजिनिअरिंग आणि मेडिकलकडे धाव घेत होते. मिनलला पण चांगले मार्क्स होते, पण तिला ना इंजिनिअरिंगमध्ये जायचं होतं आणि ना मेडिकलला. तिला वेड होतं पौराणिक गोष्टींचं, इतिहासाचं. तिला इतिहासतज्ज्ञ होण्याचं होतं. आईवडिलांना वाटत होतं तिने इंजिनियर किंवा डॉक्टर बनवावं, पण तिच्या इच्छांना मान देत तिला तिच्या इच्छेप्रमाणे करिअर करण्याची परवानगी त्यांनी तिला दिली. आधीपासून जणू नियतीने सर्व ठरवून ठेवलं होतं आणि नियतीने ठरवलेल्या गोष्टींची आता सुरुवात होणार होती. मिनल आता एक इतिहासतज्ज्ञ झाली होती. तिला वेगवेगळे प्रोजेक्ट करायला मिळत होते आणि त्यात ती खूप खुशही होती. त्यात काम करताना ती हरवून जायची. हे सर्व प्रोजेक्ट करताना तिला खूप वेळ घरापासून लांब राहावं लागायचं. कृष्णाची द्वारका समुद्रात असल्याची चाहूल लागल्यापासून तिला त्यावर काम करण्याचे वेध लागले होते. कृष्णकथा एवढे वर्ष फक्त ऐकल्या होत्या, त्या सर्व गोष्टींवर आता काम करता येणार म्हणून मिनल फार उत्साही होती. ती ऑफिसला पोचली तेव्हा उत्साहात नवीन द्वारका प्रोजेक्ट हाती घ्यायचं म्हणून सरांच्या केबिनमध्ये आली तेव्हा तिथे तिचे तीन सहकारी म्हणजे चेतना, मनीष आणि मानव आधीपासूनच हजर होते. आता यांच्यासोबत हा प्रोजेक्ट हाती घ्यायचा आणि झोकून द्यायचं कामाला. पण नियती हसत होती तिच्या या विचारांवर. मिनल या विचारांमध्ये असतानाच सरांनी तिच्या या विचारांची तंद्री भंगली. सर म्हणाले, आज मी तुम्हाला एक नवीन प्रोजेक्ट देणार आहे. तुम्हाला पण काहीतरी ॲडव्हेंचर करतोय याचं फील नक्की येईल.
चेतना म्हणाली, हो सर, आम्ही पण खूप उत्सुक आहोत या नवी या नवीन प्रोजेक्टसाठी. त्यावर मानव म्हणाला, आता समुद्र जवळ करावा लागेल आणि समुद्राशी पण एक नवीन ओळख होईल, स्विमिंग शिकावं लागेल. हसत हसतच तो म्हणाला. मिनल म्हणाली, आणि मी पॅकिंग करूनच ठेवली, आता फक्त निघायचंय. या सर्वांवर मनीष म्हणाला, सर आता फक्त परमिशन द्या, लगेच निघतो आम्ही. द्वारका आता कधी जवळ करतोय आणि हजारो वर्ष जुने रहस्य उलगडण्याचा कधी प्रयत्न करतोय असं झालंय आम्हाला. सर म्हणाले, वेट वेट वेट, कोण म्हणालं तुम्हाला की तुम्ही द्वारका प्रोजेक्टसाठी जाताय किंवा ही मीटिंग त्या प्रोजेक्टसाठी आहे म्हणून? सर्व एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात. सरांचे असे बोलणे ऐकून सर्व एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात. मिनल म्हणते, सर आता एक नव्याने द्वारकाचा विषय निघालाय आणि सर्वांचे डोळे तिकडे लागले आहेत, मग अशात तुम्ही आम्हाला याच प्रोजेक्टवर पाठवणार असंच वाटलं आम्हाला. मानव म्हणाला, हो, म्हणून मी स्विमिंग क्लास पण ठरवून आलो आहे. सर म्हणाले, मी तुम्हाला बोलावलं कारण मला तुम्हाला एक नवीन प्रोजेक्ट द्यायचा आहे, राजस्थानचा. चेतना म्हणाली, व्हॉट? मनीष म्हणाला, सर आम्हाला समजेल असं सांगा सर प्लीज. सर म्हणाले, राजस्थानमध्ये जयपूरपासून ऐंशी किलोमीटर लांब एक पडका महाल सापडला आहे. तिथे फार कोणाचा वावर नसल्यामुळे तिथे असा कोणता महाल आहे हे माहीतच नव्हतं. आता ते जगासमोर येतंय. तो महाल कोणी बांधला, कधी बांधला, कोणती पद्धत वापरली त्यासाठी ते माहीत नाही. द्वारका आता सर्वांना माहीत झाले आणि त्यावर रिसर्चसाठी जगभरातून लोक येतील. नाहीतर यायला सुरुवातसुद्धा झाली आहे आणि त्यावर अभ्यासालासुद्धा. त्यातून आपल्याला किती प्रसिद्धी मिळेल माहीत नाही. राजस्थान प्रोजेक्ट नवीन आहे आणि यावर आपलं काम आधी झालं तर आपल्याला प्रसिद्धी फक्त आपल्यालाच मिळेल. मिनल म्हणाली, सर पण हे फक्त प्रसिद्धीसाठी नाही करत आम्ही. मनीष म्हणाला, हो सर, बरोबर बोलतेय मिनल. सर म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला द्वारका प्रोजेक्टवर पाठवेन, पण राजस्थान प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर, त्यानंतर.
सर्व एकमेकांकडे निराशपणे पाहतात आणि मानेनेच होकार कळवतात, कारण त्यांना माहीत होतं त्यांना तेच करावं लागेल. आर्ग्युमेंट करण्यात काहीच पॉईंट नव्हता. दोन दिवसांनी राजस्थानला निघायचं होतं म्हणून सर्वजण तयारीला लागले. त्यांची मशिनरी, मटेरियल, रसायन जे जे या प्रोजेक्टसाठी त्यांना लागणार होतं त्या सर्वाची तयारी चालू झाली. मिनलला मात्र एक हुरहुर लागली होती राजस्थान प्रोजेक्टबद्दल कळल्यापासून, का ते माहीत नव्हतं. दोन दिवसांनंतर ट्रेनने जायचं ठरलं होतं. गप्पा मारत आणि निसर्ग डोळ्यात साठवत मिनल आपली सीट शोधत आली आणि एका सुंदर तरुणाला धडकली. दोघांनाही काहीतरी जाणवलं पण कळलं मात्र नाही. मिनल म्हणाली, आई गं. तर तो तरुण म्हणाला, सॉरी, मी तुम्हाला पाहिलं नाही. तो तिच्याकडे पाहता पाहता तिला म्हणाला आणि तिच्याकडे पाहतच राहतो. मिनल म्हणते, मग समोर बघून चालावं एवढं कळत नाही का? तो तरुण स्वतःला सावरत तिला म्हणतो, सॉरी, रिअली सॉरी. चेतना मिनलच्या कानाजवळ जाऊन बोलते, अगं तू धडकलीस त्याला आणि त्यालाच काय ओरडतेस? मिनलला तिची चूक लक्षात येते आणि ती शांत होते, पण सॉरी काही बोलत नाही. तेवढ्यात तिथे मनीष येतो आणि तो तरुण आणि मनीष एकमेकांना पाहून खूप खुश होतात आणि मिठी मारतात. मिनल आणि चेतना हे पाहून हैराण होतात. मनीष म्हणतो, हा माझा शाळेतला मित्र स्वप्नील. सॉरी सॉरी आता डॉक्टर स्वप्नील देसाई, मानसशास्त्रामध्ये पदवी घेतली आहे याने. स्वप्नील म्हणतो, हो, आणि याने इतिहासामध्ये. काय मिळतं काय माहीत जुन्या पुराण्या गोष्टींमध्ये. माणसानं कसं सायन्समधून जग बघावं आणि पुढचा विचार करावा. त्यावर मिनल म्हणते, काय म्हणालात? म्हणजे आम्ही जी काय काम करतो त्याचा काही उपयोग नाही? वेळ जात नाही म्हणून करतो की काय आम्ही? स्वप्नील म्हणतो, अहो तसं नव्हतं म्हणायचं मला, मी फक्त त्याची खेचत होतो. मिनल काही न बोलता सीटवर जाऊन बसते आणि स्वप्नील तिच्या समोरच्या सीटवर बसतो. मिनल त्याच्याकडे रागाने बघत असते. तेव्हा स्वप्नील तिकीट काढून मिनलसमोर धरतो आणि मिश्किलपणे म्हणतो, अहो मॅडम, हाच सीट नंबर आहे माझा. सर्वांना हसू येत होतं, पण कोणी हसू शकत नव्हते. संध्याकाळ झाली आणि छान वारा सुटला. त्या चालू ट्रेनमधून गार वारा अंगावर येत होता. स्वप्नील मात्र आपल्या डोळ्यात मिनलला साठवत होता. सुंदर बांधणीचा चुडीदार, पांढरा ड्रेस आणि त्यावर लाल ओढणी, तिचे वाऱ्यासोबत उडणारे केस. तो घायाळ होत होता. तो क्षण तिथेच थांबावा आणि तिला असंच पाहत राहावं असं त्याला वाटत होतं. हे असं चालू होतं आणि मनीषने त्याच्या चेहऱ्यासमोर टिचकी वाजवली. स्वप्नील थोडा बावरला, जणू चोरी पकडली गेली होती त्याची. मनीष फक्त गालातल्या गालात हसत होता.
गाडी स्टेशनला थांबली आणि सर्वजण जेवणासाठी स्टेशनलगतच्या ढाब्यावर बसले. जेवण करताना बोलण्यात कळतं स्वप्नील राजस्थानला एका कॉन्फरन्ससाठी आलाय. सर्वजण जेवण करून परत गाडीत येऊन बसतात. स्वप्नीलच्या बाजूला बसलेल्या मनीषला काय हुक्की येते माहीत नाही. तो मिनलला म्हणतो, तू सकाळपासून विंडो सीटजवळ बसलीयस, मला पण विंडो सीटजवळ बसून एन्जॉय करू दे. नाईलाजाने मिनल आपली सीट मनीषला देते आणि मनीषच्या सीटवर म्हणजेच स्वप्नीलच्या बाजूला जाऊन बसते. मनीष स्वप्नीलकडे पाहून डोळा मारतो आणि मनीषची करामत स्वप्नीलच्या लक्षात येते. रात्र गहिरी होत होती आणि झोपेत असलेल्या मिनलकडे पाहताना स्वप्नीलला ती रात्र अजून सुंदर भासत होती. अचानक झोपेत असलेल्या मिनलचं डोकं स्वप्नीलच्या खांद्यावर येतं. स्वप्नीलला काहीतरी जाणवू लागतं. एक ओढ, एक जिव्हाळा, एक नातं जे जणू वर्षानुवर्ष त्यांच्यात आहे. तो स्पर्श खूप जवळचा वाटला त्याला. त्याला तो क्षण, ती वेळ तिथेच थांबावी असं वाटू लागलं. त्या विचारांमध्येच त्याला केव्हा तरी झोप लागली. भल्या पहाटे मिनलला जाग येते आणि तिच्या लक्षात येतं की रात्रभर स्वप्नीलच्या खांद्यावरच डोकं ठेवून झोपली होती. ती विचार करू लागली, आपण याच्यावर किती चिडलो, रागावलो तरी त्याची चूक नसताना तो आपल्याला सॉरी म्हणाला. तिला स्वतःच्या वागण्याचं वाईट वाटतं. आजवर अनेकांनी तिला प्रपोज केलं होतं, पण आज जे स्वप्नीलबद्दल वाटत होतं ते तिला याआधी कधीच जाणवलं नव्हतं. ती त्याच्याकडे एकटक पाहत राहते. स्वप्नीलला जाग येते आणि त्याचं लक्ष मिनलकडे जातं, तरी ती भारावल्यासारखी त्याच्याकडे पाहतच असते. स्वप्नील तिच्यासमोर टिचकी वाजवतो आणि मग ती भानावर येते. सर्वजण अजून झोपेतच असतात तेव्हा स्वप्नील कान पकडतो आणि लाडात पण खोडकरपणे म्हणतो, सॉरी ना. त्याचं हे वागणं पाहून मिनलला हसू येतं आणि ती म्हणते, डॉक्टर्स पण इतके गोड असतात का? मला वाटलं होतं मेडिसिन आणि इंजेक्शनमध्ये राहून गोडवा निघून जातो त्यांचा. स्वप्नील म्हणतो, पण आता झाली ना खात्री, आहे ना मी गोड? मिनल लाजत हो म्हणते. अशा प्रकारे स्वप्नील आणि मिनल यांची गाडी रुळावर येते. पुढचा प्रवास छान होतो आणि या प्रवासादरम्यान स्वप्नील आणि मिनलच्या वागण्यातला बदल सर्वांच्या लक्षात येतो. गाडी राजस्थान स्टेशनला लागते आणि मार्ग वेगळे होण्याची वेळ येते. स्वप्नीलची कॉन्फरन्स दोन दिवसांनी सपना संपणार होती, म्हणून त्यानंतर भेटायचं त्यांनी ठरवलं. मनीष स्वप्नीलला ॲड्रेस देतो ते उतरणार असलेल्या हॉटेलचा आणि त्या महालाचे डिटेल्स ॲड्रेस. जाताना मिनल आणि स्वप्नील एकमेकांना वळून वळून पाहत होते. स्वप्नीलला मिनलच्या डोळ्यात त्याच्यासाठी प्रेम दिसतं. सर्वजण हॉटेलवर पोहोचतात. सर्व फ्रेश होऊन ब्रेकफास्टला खाली भेटतील आणि तिथेच पुढचं प्लॅनिंग होईल असं ठरतं. ब्रेकफास्ट टेबलवर जमल्यावर मानव म्हणतो, सर्वांना वेगवेगळ्या ठिकाणी फिरायची आणि राहायची सवय आहे, त्यामुळे काही वेगळं सांगायला नको, तरी एकदा बेसिक गोष्टी क्लिअर करूयात.
चेतना मिश्किलपणे म्हणते, बोला साहेब बोला. मानव म्हणतो, राजस्थानमध्ये पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे पाणी जपून वापरा आणि एक्स्ट्रा पाणी जवळ ठेवा. मनीष म्हणतो, तो महाल ज्या एरियामध्ये आहे तिथे आसपास वस्तीसुद्धा नाही, त्यामुळे जर आपल्याला काही मदत हवी असेल तर मिळणार नाही. त्यासाठी सर्व गोष्टी सोबत घेतल्या आहेत का याची खात्री करा. चेतना म्हणते, मी जयपूर ते त्या महालाच्या वीस किलोमीटर पुढे पर्यंतचा मॅप रिसेंट सॅटेलाईट इमेजेस करून घेतला आहे आणि त्या यांच्या प्रिंट्स आहेत. प्रिंट्स पुढे सरकवत ती म्हणते. मिनल म्हणते, ओके मग लागा आता तयारीला. मनीष त्यावर म्हणतो, मी जाऊन गाडी रेंटने घेऊन येतो, सर्व थोड्या वेळात गेटजवळ भेटा. सर्वजण आपापल्या कामाला लागतात. मनीष गाडी घेऊन येतो आणि सर्वजण निघतात त्या अनामिक रहस्याकडे. गाडी जशी जशी महालाकडे जात होती तसतशी मिनलची हुरहुर वाढत होती. तिने बरेच प्रोजेक्ट यापूर्वी केले होते, पण असं तिला पहिल्यांदा जाणवत होतं. ती कोणाला याबद्दल काही बोलली नाही. गाडी त्या महालासमोर येते. मिनलला तो महाल याआधीही पहिल्या पाहिल्यासारखा वाटतो. ते खाली उतरून महालाकडे चालत येतात आणि पाहतात की महाल जवळजवळ ट्वेंटी पर्सेंट जमिनीखाली गेलाय. महालात प्रवेश करण्यासाठी ते दरवाजा शोधू लागतात. संपूर्ण महालाला फेरी होते, पण दरवाजा काही सापडत नाही. अचानक मिनल म्हणते, मला माहीत आहे दरवाजा, चला माझ्या मागे. सर्वजण एकमेकांकडे पाहतात आणि तिच्या मागे चालू लागतात. मिनल महालाच्या दिशेने जाते आणि खाली उतरते. तिथे एक थोडी मोडकी पण प्रशस्त खिडकी दिसते. ते पाहून चेतना म्हणते, खिडकीतून गेलो तर कदाचित आपण एखाद्या खोलीमध्ये अडकू शकतो, त्यापेक्षा आपण दरवाजा शोधू, सापडेल आपल्याला. मनीष म्हणतो, शी is right. Minal म्हणते, अरे पण ही खिडकी नाही आहे, दरवाजा आहे. जमिनीखाली असल्यामुळे पूर्ण दिसत नाही आहे. माती बाजूला केली की दिसेल बघ. असं म्हणून ती माती बाजूला करू लागली आणि त्याच्या समाधानासाठी सर्व तिला मदत करू लागले. काही वेळाने खरंच तिथे दरवाजा दिसू लागला. सर्व त्या दरवाजाला उघडण्याचा प्रयत्न करू लागले, पण दरवाजा काही उघडेना. सर्व विचार करू लागले की खूप वर्ष बंद असल्यामुळे किंवा माती असल्यामुळे दरवाजा घट्ट बसला असावा. तेवढ्यात मिनल दरवाजाच्या बाजूला जाते आणि बाजूला असलेली कडी सरकवते आणि दरवाजा उघडला जातो. सर्वांना आश्चर्य वाटतं. चेतना मिनलला विचारते, तुला कसं माहीत दरवाजा हाच आहे, तेही तो अर्धाधिक जमिनीखाली असताना, आणि तो या कडीने उघडतो? मिनल म्हणते, माहीत नाही, पण असं वाटलं मला आणि ते बरोबर निघालं. विषय तिथेच थांबतो. सर्वजण महालात प्रवेश करतात आणि खूप मोठा घुंगरांचा आवाज येतो, जणू कोणीतरी असंख्य घुंगरू खूप उंचावरून खाली सोडलेत. सर्वजण काही वेळ था भांबावतात. काही वेळाने शांत झाल्यावर सर्वजण पुढे येतात आणि सर्वत्र पाहू लागतात. जिन्यालगतच्या उंच मंचकाखाली मनीषला काही घुंगरू दिसतात. तो सर्वांना ते दाखवतो. मानव म्हणतो, जरी मानलं की हे घुंगरू वरून पडले तरी प्रश्न हा आहे की एवढ्याशा घुंगरांचा एवढा आवाज कसा आणि मुळात ते खाली पडलेच कसे? सर्वजण विचार करत असतात. तेवढ्यात चेतना म्हणते, आपल्याला यासाठी इथे पाठवलंय. हा महाल नक्की कोणी बांधलाय, कधी बांधलाय, कोणत्या पद्धतीने बांधलाय हेच आपल्याला शोधायचे आहे. मे बी ज्या पद्धतीने हा महल बांधला गेलाय त्याच्या इफेक्टमुळे हा आवाज एवढा मोठा आला असेल. आता आपण काम सुरू करतोय तर कळेलच नक्की काय आहे ते. सर्वांना ते पटतं. इकडे घुंगरांची एक विशिष्ट हालचाल होते आणि मग ते शांत होतात. हे कोणाच्याही लक्षात येत नाही. नियतीने तिचा खेळ सुरू केलेला होता. महाल खूपच भव्य होता. सुरुवातीला मोठा पॅसेज, पुढे त्याला लागून वर जाण्यासाठी दोन मोठमोठे जिने. जिन्यावरून वर जाताना भिंतींवर जुन्या काळातल्या तस्विरी लावल्या होत्या. जिन्याबाजूला दोन्हीकडे दोन उंच मंचके आणि त्यावर धातूच्या फुलदाण्या होत्या. महालाच्या मधोमध वर मोठा असा झुंबर त्या महालाची शान वाढवणारा ठरत होता. या सर्व वैभवावर खूप धूळ आणि जळमटे झाली होती. त्या तसबिरी आणि त्या महालाच्या भव्यतेवर त्या काळातल्या संपन्नतेची आणि वैभवतेची कल्पना येत होती. सर्वजण उत्सुकतेने महालाची पाहणी करू लागले. सर्वजण हळूहळू पाऊल टाकत एक एक गोष्ट निहाळत होते. पण मिलन मात्र महालाच्या मधोमध उभी राहून महालाकडे एकटक पाहत राहिली. मानवच्या ही गोष्ट लक्षात आली. तो मिनलजवळ जाऊन विचारतो, काय झालं? नेहमी अशा एखाद्या ठिकाणी आलो की ती किती उत्साही असतेस तू, आज शांत आहेस, Are you okay? तशी मिनल भानावर येते आणि म्हणते, Yes yes I am okay. महालाची भव्यता पाहत होते. असं ती बोलते खरे, पण तिला नक्की काय झाले तेच तिला कळत नसतं. तिला हा महाल ओळखीचा वाटत होता, पण कोणाला सांगितलं तर मघाशी जसं आपण दरवाजा दाखवला आणि उघडला, त्यानंतर त्यांनी जशी प्रश्नांची सरबत्ती केली तसेच आता होईल आणि अजून मला काहीच कळत नाही आहे तर यांना तरी काय सांगणार, म्हणून ती शांत बसते. चेतना म्हणते, वाव यार, काय मस्त महाल आहे, काय मस्त नक्षीकाम आहे. खांबाकडे पाहत ती असे म्हणत असते. मनीष म्हणतो, हो ना, ज्या कोणी हा महाल बांधला आहे तो कलाप्रेमी असावा. मानव म्हणतो, हो, वाटते तरी असंच. त्यावर चेतना म्हणते, मान्य की आपल्याला द्वारका प्रोजेक्ट नाही मिळाला, पण हा प्रोजेक्ट पण चांगला वाटतोय नाही? मानव म्हणतो, हो ना, खूप वर्ष हा महाल कोणालाच माहीत नव्हता, म्हणजे खूपच जुना असणार हा महाल. चेतना म्हणते, हो, आणि नक्की किती जुना आहे हे कार्बन डेटिंग केल्यावरच कळेल. मनीष म्हणतो, काहीही म्हणा, पण त्यावेळी या महालात राहणं खूप सुखद असणार. बघा ना, खिडक्या किती मोठ्या आणि प्रशस्त आहेत, दरवाजा किती प्रचंड आहे, हॉलमध्ये उंच मंचकांवर त्या फुलदाण्या आणि त्या काळात प्रदूषण पण नव्हतं, तर किती मोहक वातावरण असेल. तो तंद्रीत हे सर्व बोलत असतो. तेव्हा चेतना मानवच्या कानात जाऊन बोलते, अरे या मिनलला काय झालंय, काहीच बोलत नाहीये ती. मिनलकडे पाहत ती म्हणते.
त्यावर मानव म्हणतो, काय झालंय मिनल? मिनलला विचारतो. मिनल म्हणते, थोडीशी बावरते आणि म्हणते, नाही नाही काही नाही, असंच पाहते महाल. सर्वजणांना नवल वाटतं, पण कोणी त्यावेळेला काही बोलत नाही. मनीष म्हणतो, चला मग आता कामाला लागूया. सर्वजण वेगवेगळे होतील आणि आपापल्या परीने निरीक्षण करून रात्री डिस्कशन करून उद्याच काम ठरवूयात. सर्वजण वेगवेगळे होतात आणि महाल निरीक्षण करायला सुरुवात करतात. दोन तीन तास निरीक्षण करून सर्वजण पुन्हा हॉलमध्ये येतात, जिथे मिनल आधी उभी होती. घामाने चिंब झालेली होती अशा ठिकाणी ते येतात. मिनल तिथून हललीच नसल्याचं मानवच्या लक्षात येतं आणि तो मिनलला विचारतो, काय झालं मिनल, बरी आहेस ना? सर्वजण फिरून आले तरी तू इथेच? मिनलला यावर काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. ती भांबावते आणि म्हणते, आपण खूप प्रवास करून आलो आणि आराम न करता लगेच इथे आलो, म्हणून मला खूप दमल्यासारखं झालंय आणि डोकं पण खूप दुखतंय. आपण निघूयात का? उद्या येऊन पुढचं काम पाहू. चेतनला काहीतरी मिनलच्या वागण्यात वेगळं वाटतं, पण तरी ती विषय न वाढवता म्हणते, हो बरोबर आहे आणि तशीही भूक पण लागली आहे, आता निघूयात आणि उद्या पुढचं काम करूयात. चेतनाचं बोलणं ऐकून मिनलला बरं वाटतं. सर्वजण निघतात आणि गाडी सुरू होते. मागे बसलेली मिनल अगदी तो महाल नजरेआड होईपर्यंत पाहत राहते. इकडे महालात थंडगार वारा घुमू लागतो. घुंगरांचा आवाज पुन्हा वेग धरतो आणि त्या महालाच्या भोवती एक क्रूर हास्य पसरतं. जणू त्या हास्याला मिनल पुन्हा तिथे येणार याची खात्री होती. आणि बाकी सर्व आता हॉटेलवर पोचले असतात. हॉटेलवर पोचल्यानंतर हॉटेलवर आल्यावर सुद्धा मिनल खूप अस्वस्थ असते आणि तिच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसतं. तिला ती महालात महालात असतानाचं सर्व आठवत असतं. फ्लॅशबॅक. सर्वजण महाल पाहण्यासाठी जातात आणि मिनल पाऊल टाकणार तोच तिला सर्व अंधुक दिसू लागतं. पूर्वी फोटो काढल्यावर नेगेटिव्ह मिळायची तशी तिला तिच्या डोळ्यासमोर चित्र दिसू लागली. हलणारी चित्रे. तिने दोन किशोरवयीन मुली पाहिल्या. त्या हसत होत्या, बागडत होत्या आणि घुंगरू बांधून नृत्य करत होत्या. एक महिला बाजूला बसून निदर्शन करत होती. मोठा फेर धरला आणि त्या मुली गिरकी घेऊ लागल्या आणि गिरकी घेत असताना एकीची घुंगरू तुटतात आणि तिच्या गिरकीच्या गतीमुळे ती भिरकावले जातात. त्याचबरोबर घुंगरांचा मोठा आवाज होतो आणि तो आवाज तसाच असतो जसा तिने महालात प्रवेश करताना ऐकला होता. मानवने आवाज दिल्याने तिच्या समोरची ती चित्रे अदृश्य होतात.
जेवणानंतर सर्वजण एकत्र बसतात. त्यांना उद्याच्या कामाचं डिस्कशन करायचं असतं. मानव आता बोलायला सुरुवात करतो. मानव म्हणतो, आता आपापली निरीक्षणे सांगा, म्हणजे आपल्याला उद्या नक्की काय करायचं आहे ते ठरवता येईल. मनीष म्हणतो, मी जिन्यापासून काही अंतरावर असलेल्या रूम्समध्ये गेलो होतो. आत गेल्यावर बऱ्याच रूम्स दिसल्या तिथे. तिथे सामान काही नसल्यामुळे फक्त त्या रूमच्या रचनेवरून असा अंदाज आहे की तिथं दासदासींचे रूम आणि किचन असावं, कारण त्या रूम्सची रचना फारच सामान्य होती. एक रूम खूप मोठी होती आणि एका बाजूची भिंत बरीच काळसर होती आणि मोठमोठे भांडे ठेवण्यासाठी मांडणी असते तशी रचना त्या रूमच्या एका भिंतीमध्ये होती. आणि अजून एक त्या रूमच्या बाहेर एक विहीर आहे. जेवण बनवताना लागणाऱ्या पाण्याची सोय जवळ असावी म्हणून असेल कदाचित. तो त्याचं पाहिलेलं वर्णन सांगतो. नंतर चेतना म्हणते, मी जिना चढून वर उजव्या बाजूला गेले होते. तिथे कदाचित राजस्त्रियांची दालनं असावीत, कारण तिथे दालनाची रचना खूपच सुंदर आहे. नक्षीकाम, संगमरवरी दगडांचाही वापर आहे. खांबांवर पडदे अडकवण्यासाठी खुंटी आहेत आणि तिथे प्रत्येक दालनात सुंदर असे आरसे आहेत. मानव म्हणतो, आणि मी जिन्याच्या डाव्या बाजूला गेलो होतो. तिथे एक खूपच मोठी रूम होती. म्हणजे आता लग्नासाठी हॉल्स असतात त्यापेक्षा बरीच मोठी. त्यामुळे असं वाटत होतं की तिथे दरबार असावा, कारण त्या काळी सभेसाठीच एवढे मोठे हॉलच लागत असणार. मनीष म्हणतो, गुड, म्हणजे आता आपल्याला मोस्टली कार्बन डेटिंग करावं लागेल, म्हणजे त्या वस्तूंचं वय कळेल आपल्याला. त्यामुळे त्यासाठी लागणारं सामान नेऊ, सर्व नेण्याची गरज नाही. मिनल म्हणते, नाही, आपण उत्खननासाठी लागणारं सामानही नेऊ, म्हणजे तिथे ऐनवेळी लागलं तर नाही ना असं व्हायला नको. यावर सर्व ते मान्य करतात. मनीषच्या लक्षात येतं की मिनलचं वागणं बदललं आहे आणि ती पुन्हा नॉर्मल व्हावी म्हणून आणि तिला त्यातून बाहेर काढण्यासाठी म्हणून तो तिला बाजूला घेऊन स्वप्नीलचा विषय काढतो. मनीष म्हणतो, काय गं, स्वप्नीलच्या विचारातून बाहेर पडायचंच नाही असं ठरवलंयस का काय? तो तिची खेचत खेचत असतो आणि हसतो. स्वप्नीलचं नाव ऐकताच मिनलच्या चेहऱ्यावर स्मितहास्य येतं. ती आधीचा प्रसंग विसरून स्वप्नीलचा विचार करू लागते आणि मनीषला लटक्या रागाने म्हणते, मी का त्याचा विचार करू? त्यावर स्वप्नील मनीष म्हणतो, हो का, मग स्वप्नील येणार आहे इथे तर त्याला सांगतो नको येऊस, इथे कोण त्याची वाट पाहतंय तो इथे यायला. मिनल म्हणते, मी कुठे म्हणाले नको बोलावूस म्हणून, तुझा मित्र आहे, तू बोलावू शकतोस, मी का नाही म्हणेन.
त्यावर मनीष म्हणतो, अच्छा माझा मित्र का फक्त? तिला चिडवत चिडवत मनीष तिला म्हणतो. त्यावर ती लाजून हसली आणि तिला आधीसारखा हसताना पाहून मनीषला सुद्धा बरं वाटलं. मग सर्वजण उद्याची तयारी करतात आणि आपापल्या रूम्समध्ये निघून जातात. मिनलही स्वप्नीलचा विचार करत करत झोपी जाते. मध्यरात्री झोपेत तिला दरदरून घाम फुटतो आणि घाबरून ती जागी होते. महालात पाहिलेला चित्रपट पुन्हा तिच्यासमोर दिसला होता. तिला असं सगळं का होतंय तेच कळत नव्हतं. तिच्याशिवाय कोणालाच असे भास होत नव्हते, म्हणून की कोणाला काही ती सांगूही शकत नव्हती. सांगितलं असतं तर तिला हसले असते, म्हणाले असते या काळात पण भूतांवर विश्वास ठेवतेस की काय, म्हणून तिला चिडवलं असतं. म्हणून ती पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करते. खूप उशिराने कधीतरी तिला झोप लागते. सकाळी सर्वजण ब्रेकफास्ट करून निघतात. यावेळी मिनल शांत असते आणि हे नक्की काय आहे याचा छडा लावूच असं ठरवते. ती एका मोठ्या निर्धाराने महालाकडे निघाली असते. या गोष्टीची त्या हास्याला आधीच कल्पना होती आणि यावेळी तिला यापेक्षाही मोठा धक्का धक्का बसणार होता. नियतीने तिच्यासमोर काय वाढून ठेवलं आहे हे आपण पुढच्या भागात नक्की बघूया आणि महालाचं नक्की काय रहस्य आहे ते सुद्धा आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तर पुढचा भाग लवकरच येत आहे, पाहायला विसरू नका. ही कथा जर आवडत असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा की कथा तुम्हाला कशी वाटते. त्याचप्रमाणे आमचा कथालेखन हा चॅनेल आवडत असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीनच अशी एक कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.